नमस्कार मित्रांनो, आज आपण अशी एक रेसिपी बनवणार आहोत जी तुमच्या जेवणाची चव एका क्षणात वाढवेल. पोळी, पराठा, डोसा किंवा इडलीसोबत खाण्यासाठी ही परफेक्ट अशी चटपटीत आणि झटपट होणारी टोमॅटो चटणी. आपण नेहमीच डाळ भाजी बनवतो, पण अनेकदा काहीतरी वेगळं आणि चमचमीत खाण्याची इच्छा होते. अशा वेळी ही टोमॅटो चटणी तुमची भूक वाढवेल आणि जेवणाला एक वेगळाच टेस्ट देईल. चला तर जास्त वेळ न घालवता सुरुवात करूया आपल्या या सोप्या आणि चविष्ट रेसिपीला.
आपल्याला आता टमाटरच्या चटणीमध्ये टाकण्यासाठी लागणारे इन्ग्रेडियंट्स आपण बघू शकता समोर. आपण घेतलेल्या 8 ते 10 पाकळ्या लसूण, टमाटर घेतलेला आहे, कांदा घेतलेला आहे, जिरे, मोहरी, मेथीचे दाणे घेतलेले आहेत, लाल मिरची पावडर आहे तुम्ही बघू शकता, जी घेतलेली आहे 1 चम्मच. 1 चम्मच आपण हळद घेतलेली आहे, मीठ चवीनुसार घेतलेलं आहे, कढीपत्ते घेतलेले आहेत. तर हे सर्व इन्ग्रेडियंट्स काय करणार आहे आपण, हे सर्व इन्ग्रेडियंट्स आपले चटणीमध्ये जाणार आहे. तर ह्याच चटणीला हे इन्ग्रेडियंट्स असा टँगी फ्लेवर देतात. एवढी टेस्टी
ही ऑलमोस्ट रेडी झालेली आहे आपली डिश. तर आपण हिला ना एका प्लेटमध्ये सर्व करून घेऊया. कोणाकोणाला टमाटरची चटणी आवडते, टँगी टमाटरची चटणी, त्यांनी कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. आणि जरूर मित्रांनो, आमच्या Mumbaikar Aai चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आपलं एक टार्गेट आहे जे तुम्हाला मी तुमच्याबरोबर मी शेअर केलेलं आहे. जरूर सपोर्ट करा Mumbaikar Aai चॅनलला, लाईक करा, सबस्क्राईब करा. तुमचे कोणी रिलेटिव्ज असतील ना व्हॉट्सअपवरती, सोशल मीडियावरती, त्यांच्याबरोबर हा व्हिडिओ शेअर करा, म्हणजे आपलं चॅनल भरपूर लोकांकडे पोहोचलं जाईल आणि भरपूर लोकं हा चॅनल बघू शकतील. आणि जी आपली कम्युनिटी आहे, एक स्ट्रॉंग कम्युनिटी आपल्याला बिल्ड करायची आहे, तर जरूर सपोर्ट करा आपल्या चॅनलला, Mumbaikar Aai channel like, share, subscribe करायला विसरू नका. तर हे आपण घेतलेलं आहे प्लेटिंग करून. माझ्या तोंडाला आता भरपूर पाणी सुटलेलं आहे, मला तर राहणार नाही आहे. मी तर आता एक चपाती घेऊन बसलेलो आहे प्लेटेमध्ये. आता ही चटणी थोडीशी मी काढून घेणार आहे आणि ह्याच्यावरती ताव मारणार आहे. जर तुम्हाला पण भूक लागली असेल तर नक्की मित्रांनो, नक्की ही डिश करून बघा आणि तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये कळवायला विसरू नका. प्रत्येकाची वेगवेगळी पद्धत असते, आमची ही अशी वेगळी पद्धत आहे. आम्ही कशी बनवतो ही तुम्हाला दाखवली आहे टमाटरची चटणी. आम्ही कशी बनवतो टमाटरची चटणी हे तुम्हाला दाखवलेलं आहे. तर तुम्ही जरूर अशा तऱ्हेने टमाटरची चटणी बनवून बघा आणि यस, तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कळवायला विसरू नका. तर भेटूया अशाच एका पुढच्या व्हिडिओमध्ये.